आज आपण सर्वांना इन्व्हाइट केलं होतं तसं अगोदरच. आपल्या सर्वांना ज्या मुद्द्यावर बोलण्यासाठी आपण आलो आहे तो पीक विम्याचा मुद्दा आहे. त्यात काही मुद्दे आपण जे लोकांना सर्वांना सांगितले होते, पोस्टवर सुद्धा लिहून दिले होते आपण बरेचसे मुद्दे की कोणत्या मुद्द्यावर आपण लाईव्ह येणार आहोत आणि नेमकं काय करायचं आहे. त्यामुळं सर्वप्रथम मी सर्व शेतकऱ्याचं सुद्धा अभिनंदन करतो की आपण या लढाईमध्ये यशस्वीरित्या समोर आलोय, समोर आलो आणि सर्वांनी लढू लागली. त्यामुळं आज पहिल्यांदा अर्ध्या यशानंतर, म्हणजे पैशाच्या अर्ध्या यशानंतर, अकाउंटला पडल्यानंतर, तसं तर यश पूर्ण मिळवलं आपण का पीक विम्याचं, पैशाच्या अर्ध्या यशानंतर सर्वांचं अभिनंदन करतो. हे लाईव्ह त्या लोकांसाठीच आलो की ज्याच्या मनात होतं की बुवा आमचा pik vima कधी येणार आहे, एक. दुसरं काही जणांच्या मनात होतं की बुवा आमचा रक्कम अजून जमा झाली नाही, कधीपर्यंत होईल हे सांगा. काही म्हणत होते भाऊ आम्हाला मिळेल का नाही आणि जिल्ह्यात कोणाकोणाला pik vima मिळेल. अशा या दोन तीन प्रश्नावरती आपण आज लाईव्ह आलेलो आहे आणि या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आम्हाला देण्यासाठी आपण आज खऱ्या अर्थानं सर्वजण एकत्र लाईव्ह येतोय, कारण सर्व शेतकऱ्याशी संवाद साधणं हे माझ्याकडून ॲट ए टाईम शक्य नाही आहे. त्याच्यामुळं आपण सर्व शेतकऱ्याचे वन बाय वन उत्तरं देणं सुरू करणार आहोत. जो पहिला प्रश्न आहे शेतकऱ्यांचा की pik vima किती शेतकऱ्यांना मिळणार आहे, आम्हाला आला नाही, आम्हाला मिळेल का? तर माझं पहिल्यांदा सांगणं तुम्हाला असं आहे, तुमच्या गावात बऱ्याचशा गावात अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना pik vima आला, बऱ्याच गावात कमी लोकांना pik vima आला, बऱ्याच गावात सुरुवात झालेली आहे. असे काही लोक आहेत की ते फोन करतात बा मिळणार आहे का? तर सर्वप्रथम तुमच्या सर्व शेतकऱ्याला मी सांगतोय, आपण ज्या ज्या शेतकऱ्यांनी वाशिम जिल्ह्यातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचा pik vima काढलेला आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळेल म्हणजे मिळेल, यामध्ये कुठेही दुमत नाही. ही प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल ज्या ज्या शेतकऱ्यांनी वाशिम जिल्ह्यामधला pik vima काढलेला आहे, ते मग कितीही असू देत शेतकरी, त्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा पहिली गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण. दुसरी गोष्ट, pik vima अण्णा आम्हाला जो pik vima पडला पडलाय तो काही लोकांना मिळाला, काही लोकांना गावातल्या मिळाला नाही. तर याचं कारण असं आहे की अद्याप सुद्धा जवळपास नव्वद हजार ते एक लाख शेतकऱ्यांना जिल्ह्यातला pik vima मिळालेला नाही. एक लाख लोकांना जवळपास मिळालेला आहे, पण एक लाख शेतकऱ्यांना अजून मिळालेला नाही. हा एक लाख शेतकऱ्यांना pik vima का मिळालेला नाही याचं कारण असं आहे की हे जे पैसे येतं N C I C N C I C नावाचं एक पोर्टल आहे ज्याच्यामधून तुम्हाला पैसे डेबिट होतात, ज्याच्यामधून पैसे तुमच्या अकाउंटला इश्यू होतात.
हे पोर्टलवर महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणचं काम असतं, ती वेगवेगळं काम सुद्धा घेतात आणि त्या पोर्टलवरून आपले पैसे इश्यू व्हायला वेळ लागतोय. याच्यासाठी आम्ही सुद्धा त्यांना बोललेलो आहे, आपण सुद्धा त्यांच्याशी सुद्धा संवाद साधला की हे जे पैसे ते आमच्या शेतकऱ्यांचे लवकर इश्यू करा. त्यांचं सांगणं आलं की एक अंदाजे नव्वद हजार ते एक लाखाच्या जवळपास शेतकरी अजूनही तुमचे बाकी आहे. विशेष बाकी कोणते शेतकरी आहे माहिती आहे का? काही काही लहान लहान अकाउंटवाले शेतकरी तर पडा लागले, पण ज्याच्याकडे पाच एकर सात हेक्टर किंवा दोन हेक्टरच्या वर ज्या ज्या शेतकऱ्यांनी pik vima फाडला ते बऱ्यापैकी बाकी येतं, त्यांना आलाच नाही कोणाला. काही लहान अमाऊंट असणारे तरी आल्यात, पण बऱ्यापैकी मोठ्या अमाऊंटचे लोक पण आजपर्यंत त्यांच्या अकाउंटला पैसे पडलेले नाही येत. हे लक्षात घ्या, पैसे कंपनीचं म्हणणं आलं आम्ही इश्यू केलेले आहेत, फक्त शेतकऱ्याच्या अकाउंटला जायला वेळ लागल. आम्ही त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं बाबा किमान आम्हाला पंधरा दिवस या लाखभर लोकांचे पैसे इश्यू करायला लागतील. म्हणजे आजची तारीख आहे जवळपास सोळा, म्हणजे हे चाललं तीस तारखेपर्यंत हे पैसे पडायला इश्यू होतील. आणि त्यातही काही लोकांच्या जर त्रुटी आल्या, काही लोकांचा प्रॉब्लेम आला तर ते पैसे पुन्हा त्यांना शेतकऱ्यांना मेसेज जाईल, त्या शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट कंप्लीट करून द्यायचे आणि त्या शेतकऱ्यांना पुन्हा ते पैसे इश्यू होतील. म्हणजे या प्रोसिजरला किमान पंधरा दिवस तरी तुम्हाला आम्हाला आता वाट पाहावं लागेल, वेळ घ्यावा लागेल. पैसे दररोज पडत आहेत, फक्त कमी शेतकऱ्यांना पडत आहेत. म्हणजे जसं की समजा आता एक लाख शेतकरी आहेत आणि आज दोनच हजार लोकांना पैसे पडले, म्हणजे एक लाख शेतकरी आहेत आणि एखाद दिवशी पाच हजार लोकांनाच पैसे पडले. हा स्पीड जो आहे हा स्पीड आमचं म्हणणं होतं किमान दहा हजाराचा तरी असला पाहिजे, परंतु तिथं आपलं काही जास्त चलत नाही, तिथं आपण काही जास्त म्हणू शकलो नाही. परंतु त्यांच्या हिशोबानं त्यांनी सांगितलं की आम्ही पंधरा दिवसात तुमचे पैसे जिल्ह्याचे हा आम्ही इश्यू करून देऊ म्हणजे देऊ, त्यामध्ये काही अडचण नाही. म्हणून लाखभर लोकांचे बाकी अजून वाट पहा, चिंता करू नका, पैसे येणार आहेत म्हणजे येणार आहे अग्रिम रक्कम शेतकऱ्याची सोयाबीनवाल्या वाशिम जिल्ह्यातल्या तुमचे साऱ्याचे पैसे येणार आहेत. लाखभर लोकांना इश्यू झाले, बाकीच्यांचे बाकी आहेत, त्यांना वेळ लागतोय कारण पोर्टलवरून पैसा पडण्याचा स्पीड हा कमी आहे आणि दोन तीन हजार लोकांना दररोज जर पडत असेल तर आता किमान त्यांना आज जर त्यांनी पाच हजारांना जरी केलं तरी किमान त्यांना दहा पंधरा दिवस ते पैसे टाकण्यात लागणार आहेत. हे पहिले इश्यू सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या आणि वेट अँड वॉच करा, काही चिंता करू नका, तुमचे पैसे पाडणार आहे म्हणजे आहे आपण, त्यामुळे त्याच्याबद्दल कुठेही दुमत नाही. फक्त मागं पुढे होईल. काय होतंय, गावात पैसे पडले की प्रत्येकानं दुसरा जण मला फोन लावते, त्याचे आले माझ्या अकाउंट नाही आले, असं काही करू नका. माझ्या टीमला लोक फोन लावतात, स्वाभिमानच्या कार्यकर्त्याला गावागावात फोन लावतात. परिस्थिती अशी आहे की त्याला जरी पडले असतील तुमचा नंबर येणारच आहे, फक्त दोन तीन दिवस लेट येईल, याच्यापेक्षा पलीकडं काहीही या पैशाबाबतीत होणार नाही. हे पहिले सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि संयमानं घ्या, काही चिंता करू नका, पैसे येतील. दुसरी गोष्ट, आता बरेच शेतकरी म्हणतात की बाबा आमच्याकडे दहा पंधरा एकर आहे, मग आम्हाला फक्त एखाद्याच माझ्या घरचे एका सातबाराचे पैसे आले, दुसऱ्या सातबाराचे आले नाही जास्तीवाल्या. तर मी पुन्हा रिपीट तुम्हाला काय सांगतोय की जवळपास ज्या शेतकऱ्याकडे दोन हेक्टरच्या वर जमीन आहे त्या शेतकऱ्यांचे जवळपास आलेलेच नाहीत अजून, ते लाखभर लोक बाकी आहे. त्यामुळे चिंता करू नका, तुमचे पैसे तुम्हाला येत्या पंधरा दिवसामध्ये प्रत्येकाला भेटतील आणि जरी काही कमी जास्त असलं तर आम्ही तुमच्या सोबत आहो, चिंता करायची गरज नाही. दुसरा एक मोठा विषय असा येतो की बरेच शेतकरी मला फोन लावतात की अण्णा हेक्टरी पंचवीस टक्के म्हणजे नेमकी रक्कम किती या लागली. आता याच्यात प्रॉब्लेम आमचा असा आहे की माझाच नाही तर वाशिम जिल्हा प्रशासनाला सुद्धा अजून कंपनीनं हिशोब दिलेला नाही. नेमके पैसे आपल्याला काही म्हणतात आम्हाला पाच हजार आले, काही म्हणतात सहा हजार आले, काही म्हणतात सात हजार आले, मग नेमका हेक्टरी हिशोब कसा लावायचा अण्णा आम्ही, हा बरेच लोक आम्हाला विचारतात, वेगवेगळे कॅल्क्युलेशन वेगवेगळ्या गावातून येत आहेत. तर आता याचा जो हिशोब आहे हा हिशोब आम्हाला सुद्धा माहिती नाही, मिळालेला नाही आतापर्यंत, आणि जिल्हा प्रशासनाला सुद्धा विचारपूस झाली तरी त्यांना सुद्धा कंपनीने हिशोब दिलेला नाही. हा हिशोब आपल्याला शेवटचा टप्पा जेव्हा हे पैसे पडून कंप्लीट होतील, आणि आम्ही या हिशोबावर आज का बोलत नाहीये, कारण आपल्याला पैसे पाडून घेणं गरजेचे आहे. पहिले पैसे सर्व शेतकऱ्याच्या अकाउंटला पडू देत, नंतर आपण पुन्हा त्याला हिशोब मागायला जाणार आहे की नेमका हिशोब कोण्या पद्धतीत तुम्ही आमचा केलाय, कारण लढाई अजून संपलेली नाहीये. हा हिशोब आपण त्यांना विचारणार आहे आणि आपण कोर्टातूनही परत गेलो नाही, आपण लढाई चालूच आहे. यांनी बेमानी वाटली, आपण पुन्हा ताकदीनं समोर जाऊ, काही अडचण नाही आपल्याला. फक्त हा जे पैसे इश्यू होत आहेत, कोणी म्हणते पाच हजार, कोणी सात हजार, कोणी आठ हजार, कोणी म्हणते लगेच मला दहा गुंठ्याचे फक्त हजार रुपये आले. हा जो काही हिशोब आहे तुमचा, हा हिशोब मी तुम्हाला स्पष्टपणे ज्या दिवशी पूर्ण शेतकऱ्याचे पैसे पडतील त्यानंतर मी हा हिशोब घ्यायला कंपनीच्या छाताडावर जाणारच आहो आणि तुम्हाला सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून आपण तो हिशोब सांगू, त्यामध्ये कुठेही दुमत नाही. परंतु आता सध्या राहिलेल्या सर्व आपल्या भावांचे पैसे पडू द्यात, तुमचे पडले म्हणून तुम्ही हिशोबालोक आले, ज्याचे पडलेच नाही ते वाट बघा लागले दहा हजार तरी कधी येतात माझे. त्याच्यामुळे हा सारा प्रश्न माझ्या समोर सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा विनंती आहे माझी, त्या शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे, ज्यांचे पडलेत कमी वाटा लागले त्यांनी संयम ठेवा, कारण तुम्हाला जे पाच पाच सात सात हजार रुपये पडा लागले हेक्टरी, त्या लोकांनी सुद्धा संयम पाळा. हिशोब झालेला नाही, मलाही माहित नाही, तुम्ही जिल्हा प्रशासनाला विचारायला गेले त्यांना सुद्धा माहित नाही.